आता Bhandara तली बातमी आहे. Bhandara जिल्ह्यात काही दिवसाआधी आलेल्या अतिवृष्टीमुळे नदी काठावरील शेतशिवारात मोठ्या प्रमाणात करपा हा रोग लागल्याचं चित्र आहे. धान पिकाला याचा फटका बसलाय, तर नदी काठावरील शेकडो एकर शेतशिवारात करपा लागल्यानं अगदी कापणीवर आलेले धान पीक सुकत चाललंय. वारंवार निसर्गाचा कोप शेतकऱ्यांवर होतोय. प्रशासनाच्या वतीनं पंचनामे करून सुद्धा नुकसान भरपाई दिली जात नाहीये, त्यामुळे शेतकरी त्रस्त झालेत. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
मागील आठवड्यात आलेल्या अतिवृष्टीमुळे याचं नुकसान जर खऱ्या अर्थाने जर झाला असेल तर शेतकऱ्यांना झाला. Bhandara जिल्ह्यातील नदीकाठचे ज्या गाव आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दृश्य आपणास दिसत आहे. मी सध्याच्या घडीला कानडगाव येथे आलेलो आहे. वैनगंगा नदीच्या काठेवर असलेला हा गाव आहे कानडगाव. या ठिकाणी 150 ते 200 एकर जे धान उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. प्रचंड शेतीमध्ये जर बघितलं असताना आपण दृश्यांमध्ये धानाच्या लोंब्यावर मोठ्या प्रमाणात पांढरसर संपूर्ण दिसून आले आणि त्यामुळे करपा या रोगाच्या प्रादुर्भावामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान या धान उत्पादक शेतकऱ्यांच्या झाल्याचे दृश्य आपणास दिसत आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी जर बघितलं असेल तर संपूर्ण हा शेतकरी हवालदिल झाल्याचे दृश्य सुद्धा आपल्याला दिसत आहे. या प्रादुर्भावामुळे संपूर्ण ज्या यावर्षी जे उत्पादन खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना व्हायचे होते ते उत्पादन होणार नाही आणि त्यामुळे कुठेतरी याचे नुकसान खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना दिसत आहे आणि त्यामुळे कुठेतरी आर्थिक विवेचनेत शेतकरी सापडणार नाही. आपल्यासोबत येथील शेतकरी आहेत, धान उत्पादक शेतकरी, प्रगत शेतकरी आहेत, दिगंबरजी कुकडे. काय सांगाल, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, काय शासनाकडे हा काय काय खऱ्या अर्थानं मागणी आहे तुमची?
खऱ्या अर्थानं जेव्हापासून धानाची लावणी सुरू केली तेव्हापासून सर्व शेतकऱ्यावर संकटावर संकट येत आहे. आज आमचा गाव हा नदीकाठी आहे आणि नदीकाठी असताना दोनदा महापूर आला आहे आणि त्या महापुरामध्ये अनेक शेती उद्ध्वस्त झालेली आहे आणि त्या उद्ध्वस्त झालेल्या शेतीला तोच दुसरा संकट नाही संपत, तर सर्व धानावर एक करपा नावाचा महाभयंकर रोग आमच्या इथं आलेला आहे. आणि काल अचानक आणखी वादळी वाऱ्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे जे हलके धान होते ते सगळे पडून पाण्यामध्ये मिक्स झाले आहे. म्हणून मला शासनाची विनंती आहे की आज खऱ्या अर्थानं शेतकरी हा हवादिल झाला आहे, एकदम नुकसानग्रस्त झाला आहे. लाडक्या बहिणीपेक्षा आज नुकसानग्रस्त हवादिल शेतकऱ्याला शासनाने मदत करावी हीच आमची मागणी आहे.
आपण बघू शकता की लाडक्या बहिणीकडे जसं सरकार लक्ष देते तसंच धान उत्पादक शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं अशीच मागणी येथील शेतकरी करतात आणि शासनाकडे हाक मागत आहे की लवकरात लवकर या ठिकाणी पंचनामे व्हावे आणि त्यांना आर्थिक मदत व्हावी. तेजस मोहतुरे, NDTV Marathi, Bhandara.